दाबलं की.
यश लिफ्टमध्ये बसणार आहे आता. बसलेला का आधी?
बसला होता का?
तिसऱ्या मजल्यावरच्या खालीची आहे ना अजून.
बसला होता. येते.
आई, तू बसलेली का लिफ्टमध्ये? आली आली लिफ्ट आली.
नाही, बसतो सगळ्या.
सगळं प्लायवूड लावलं इथं. किती? अकरावा फ्लोअर ना?
अकरा नाही, दहावा दहावा का अकरा?
अकरा. अकरा.
अकरावा. ए यश.
आणि सचिन सचिन कितीवर आहे?
अकरा.
सचिन मामा अकरावर ना, त्यांचा दहाव्यावर.
ए थांब थांब, बटणं नाही दाबायचं, दाबायचं नसतं.
थांब, दाबू नको, दाबू नको.
गेला बटणं दाबायला लगेच.
हो, अकरावा मजला इथं दाबलं, इथं उतरायचं आपल्याला. पाचवा मजला चालू आहे, सहावा चालू आहे. पळती चांगली लिफ्ट तशी.
अरे मी घेत होतो ना रे मध्ये
तू बसलेली का लिफ्ट मध्ये का?
काय विचारतात पप्पा?
आला अकरा आला लगेच.
अकरावा मजला आलेला आहे.
चला.
चला, अकरावा फ्लोर. इकडं इकडं इकडं, तिकडं पहिलं. हो, बरोबर आलो का? सांग राम शेठ, बरोबर आहे वाटतं.
एवढ्या कपड्यांची झाले का?
काय का अनुष्का?
गाडी करून आला का? नमस्ते नमस्ते. गाडी करून आला काय?
दोन्ही घेतली त्यांनी, दोन्ही लवकर आलो.
अं, नाही नाही, इथून जवळ, दोन्ही नाही, इथून जवळ.
दहा मिनिटं झाली.
मित्रांनो, ह्यो आमचा मावास भाऊ आहे. हे मावास बहीण आहे. का ग, काय ग पोरी तुझं नाव?
कोण आहे हा? कोण आहे?
ये डॉन. पूजा चालली कुठे?
पुनराचम्य ओम केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः,
हो, आता चला. तुम्ही काय एकट्याच आहेत का?
ए.